हॅलो. समारंभ. आपण सगळेच कुठल्या ना कुठल्या तरी समारंभाला कायम जात असतो. मग छान ड्रेस असेल किंवा छान लेहेंगा असेल, छान कुर्ती असेल किंवा छान मस्त साडी असेल. आणि आजकाल तर काय साडीवरती गाणं ट्रेंडिंगच चाललंय, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. या अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या छान समारंभांना, मग बारसं, लग्न, एंगेजमेंट, रिसेप्शन किंवा कोणाचा तरी वाढदिवस अगदी ग्रँड पद्धतीने सेलिब्रेट करायची पद्धत आपल्याकडे आहे. थोडक्यात काय, तर आपण सगळ्यांनी सगळ्या गोष्टींना एक असा इव्हेंट म्हणून बनवून टाकला आहे. तर माझ्याही काही समारंभाच्या गमती जमती आहेत. म्हणजे मलाही आवडतं छान मस्त ड्रेसअप होऊन, छान आवरून आपण छान दिसू अशा पद्धतीने छान समारंभाला जायचं. पण तिथे गेल्यानंतर प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे? तिथे गेल्यावर जी आजूबाजूची माणसं असतात ती खूप वर्षांनी, खूप महिन्यांनी भेटली की म्हणतात, अरे किती मोठी झालीस. आता ऑब्वियसली मोठी होणारच ना, तुम्ही नाही का मोठे झालात, असं मी उत्तर दिलं की मग आई बाबा मला म्हणतात की जरा थोडं काहीतरी ताबा ठेव आपल्या बोलण्यावर, हां, कारण कसं आहे, आम्ही इथे चार लोकांना ओळखतो, चार लोकं आम्हाला ओळखतात, त्यांच्यात तू जर असं बोललीस उद्दामपणे, उद्धटपणे, तर काय होईल, मधल्यामध्ये लोकं आम्हाला नावं ठेवतील. त्यामुळे जरा शांत बस, तुला कधी कधी ना कुठे घेऊन जायची सोयच नाही, असं म्हणतात. आणि सारखे आपल्या समारंभांना घेऊन जातात. मग कुणाचा बर्थडे असेल, कुणाचा काय म्हणतात लग्न असेल, कुणाची एंगेजमेंट असेल किंवा कुणाचं काहीही असेल. आणि मला तिथे गेलं ना की पहिल्यांदा खायला काय आहे याशिवाय दुसरं मला काहीही इंटरेस्ट नसतो. मी पहिल्यांदा आता आईला समजा कोणाचा तरी फोन आला, आज असं असं आमचं बारसं आहे तर तुम्ही या हं सगळ्यांनी फॅमिलीनी. एकदा फोन आला, ठीक आहे. आईने जेव्हा मला हे सांगितलं तेव्हा पहिला माझा प्रश्न काय असतो, काय आहे खायला? मग आई मला म्हणते, अगं तुला खायला काय आहे हे सांगायला किंवा हे सांगण्यासाठी त्यांनी फोन केलेला नाही आहे, आपल्याला इन्व्हाइट करायला मनापासून त्यांनी फोन केला आहे. आणि तुला खायला काही मिळत नाही का घरी, अशी हावऱ्यासारखी का वागतीयेस? मग माझं असं होतं की नाही, छान गुलाबजाम, भेळ, चाट आयटम किंवा पास्ता, काय म्हणतात टाकोज, नाचोज किंवा मग छान मस्तपैकी पावभाजी, मिसळ किंवा अगदी महाराष्ट्रीयनमध्ये पिठलं, मस्तपैकी भाकरी, चपाती, रोटी, पंजाबीमध्ये सांगायचं झालं पनीरची भाजी, छान tiramisus, pastries, cakes and all and all and all and all. So same किंवा छान चवीच्या व्हरायटीज मिळाल्या ना की मला समारंभाला जाण्यात फार इंटरेस्ट वाटतो. म्हणूनच मी सारखं विचारत असते ना, खायला काय आहे, कारण खाण्यासाठी जन्म आमचा आहे, तुम्हाला माहितीच आहे. तुम्ही सगळेजण असे फूडी असाल, तशीच मीही फूडीच आहे, तो काही विषय नाही. मग तिथे गेल्यानंतर ती एवढी एवढी टिल्ली पोरं असतात, त्यांना मी जेव्हा म्हणते ए हाय, ओळखलंस का मला, किती दिवसांनी भेटलो आपण, मग तेव्हा त्यांचे आईवडील म्हणतात आता कसं, तसंच आम्हालाही वाटतं, अरे बरोबर आहे. पण मी त्यांना ते अगदीच बाळ असताना बघितलेलं असतं, मला ती एक स्पॉन्टेनियस रिॲक्शन असते ना माझी. पण तुम्ही मला लहानपणापासून मोठं होईपर्यंत बघितले, अगदी 4 दिवसापूर्वी बघितलेली माणसंसुद्धा आज येऊन सांगतात की किती मोठी झाली, किती दिवसांनी बघितलं तुला, काय करतेस तू सध्या. आता सगळ्यांना काय सांगायचं आहे मी काय करते एवढं आहे, पर विचारतात तर विचारतात, येत तर नाहीत एकाही नाटकाला, मग काय करायचं सांगून, असा सगळा प्रश्न माझ्यासमोर उद्भवत असतो. आणि मग मला कंटाळा आलेला असतो, तो एवढा मोठा लेहेंगा किंवा कुर्ती किंवा काय जे काही घातलेलं असतं ते असं घालून मी अशी जाऊया ना, कंटाळा आला. आणि मला स्टेजवरती बारसं असेल, लग्न असेल, एंगेजमेंट असेल, रिसेप्शन असेल, वाढदिवस असेल, तिथल्या कुठल्याही माणसाला स्टेजवर जाऊन हाय हॅलो कसे आहात, happy birthday, happy engagement, happy anniversary किंवा हॅपी मॅरिड लाईफ किंवा happy birthday and all and all and all असलं बोलायला काहीही आवडत नाही. मला फक्त जायचं, खायचं, तृप्त व्हायचं आणि निवांत राहायचं, या गोष्टीत इंटरेस्ट आहे. त्यामुळे मी कधी कधी काय करते माहिती आहे का, लग्नाच्या अक्षता पडल्या की आईबाबांना सांगते मला फोन करा. लग्नाच्या अक्षता पडल्या की मी घरून निघून तिथं जाईपर्यंत किंवा मी जिथे आहे तिथून निघून तिथे जाईपर्यंत मस्त लोकांनी जेवायला घेतलेलं असतं. आपण जायचं, आईबाबांना मी आली आहे असं सांगायचं आणि डायरेक्ट जेवण कुठे आहे असं म्हणून वॉश बेसिनकडे वळून हात धुवून डायरेक्ट खादाडी. आणि एकदा का पानावर बसलं की सगळं संपून मगच मी उठते, तोपर्यंत माझं लक्ष वर कुठेही नसतं. मग तुम्ही 4 लग्न करा, 10 लग्न करा किंवा काहीही करा, मला त्याच्याशी काहीही घेणं देणं नाही. मला समारंभात जाऊन छान खायला आणि कोणाच्याकडे मस्त DJ असेल तर नाचायला फार आवडतं. असो, हे फार जरा तुम्हाला असं उद्दामपणे मी बोलले असं वाटलं असेल, पण नाही, it's my choice ना. सो मला ते आवडतं, मग मी तसं करते. आणि मग बरीचशी जवळची लोकं भेटली की हाय हॅलो कसे आहात, अरे वा छान, पुन्हा या घरी, असं असतं. आणि मग काय, मग सगळ्यांचा निरोप घेऊन आम्ही निघतो. तेव्हा आई बाबा कायम एकच वाक्य म्हणतात, इथनं पुढे तुला कुठेही घेऊन जाणार नाही. आणि मी तेव्हा हुश बरं झालं असं करते आणि मग तिकडनं निघते आणि पुन्हा पहिले पाडे 55. कुठलाही कार्यक्रम असला की मला घेऊन जातात सोबत. मग काय सेम आहे तसंच, ये रे माझ्या मागल्या. बरं असू दे, पण यात काही असं काही फार इश्यू करण्यासारखं काही नाही आहे किंवा it's not a big deal. So it's my choice and I will behave like my choice ना. सो तुम्ही तुमच्या समारंभाचे किस्से मला सांगा. तुम्ही असं कधी कोणाशी बोललाय का? मग त्यानंतर तुमच्या घरचे तुम्हाला काय म्हणाले का? प्रेमाने एक पाठीत धपाटा मिळाला हेही सांगा. ओके, सो मला आता लागली आहे भूक, मी चालली आहे खायला. तुम्ही जाऊन मस्त समारंभात चोपून या. आणि एक माझा किस्सा आहे तो सांगायचाच राहिला, तेवढं सांगून जाते. काय झालं, मध्यंतरी आम्ही सगळे माझे मित्रमैत्रिणी एका असे बाहेर फिरत होतो, तिथे एक लग्न दिसलं. मग आम्ही थ्री इडियट्ससारखं केलं. काय म्हटलं, मुलांनी विचारलं तर मुलीच्या बाजूने सांगायचं, मुलींनी विचारलं तर मुलाच्या बाजूने सांगायचं. आणि आम्ही छान कपडे घातलेच होते, मस्त आज गेलो आणि पंक्तीत उभी राहून अक्षरशः जेवण तोडलं आणि कोणाला कळलंही नाही. आहे की नाही मज्जा? थ्री इडियट्समध्ये आहे तसंच, तुम्ही तेच करा. म्हणजे सॉरी, मी सल्ला दिला तुम्हाला किंवा मी चेष्टेत बोलले, बाकी चॉईस is yours. मी पळते, बाय बाय.